रसायनी पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील बोरीवली या गावच्या परिसरात प्रस्तावित असलेल्या एसएमएस इनोक्लीन प्रायव्हेट लिमिटेड या जैववैद्यकीय प्रकल्पाला बायोमेडिकल वेस्ट स्थानिकांचा विरोध आहे. प्रकल्प झाला तर आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल, आम्हाला श्वास घेणं देखील अवघड होईल. शासन आमच्यावर हा प्रकल्प लादत असल्याचा आरोप रसायनीकरांनी केला. दरम्यान या प्रकल्पाविरोधात सोमवार दिनांक 4 मार्च रोजी एमआयडीसी कार्यालयावर धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संघटना तसेच परिसरातील 11 ते 12 हजार स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी एसएमएस इनोव्हाक्लीन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि एमआयडीसी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत चले जावचा नारा देत हा प्रकल्प पाताळगंगा परिसरात नको अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कामगार नेते श्रुतिश्याम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बोरीवली येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कामगार नेते भाई जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. या मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती. एसएमएस इनोव्हाक्लीन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि एमआयडीसी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हा मोर्चा बोरिवलीहून रिलायन्स मार्गे एमआयसीसी येथे धडकला. यात गोवंडी येथे असणारा हा मानवी जीवास घातक असा प्रकल्प रसायनी पाताळगंगा विभागात नको असा निर्णय परिसरातील नागरिकांनी घेतला होता. यावेळी 2.5 ते 3 किलोमीटरचा रस्ता नागरिकांनी भरगच्च झाला होता. यात प्रत्येक गावागावातील नागरिक मोर्चामध्ये दाखल होते. या मोर्चात सभेत रूपांतर झालं. यावेळी मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी कामगार नेते भाई जगताप, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील, माजी आमदार मनोहर भोईर, माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. हा प्रकल्प गोवंडी येथे असल्यामुळे इथे स्थानिकांना त्यांचा त्रास होतोय. उच्च न्यायालयानं हा प्रकल्प स्थलांतर करण्याचे आदेश देण्यात आले होते. तसेच हा प्रकल्प आतकरगाव येथे येत असल्याचं समजताच येथील जनसुनावणी दरम्यान विरोध दर्शवला. एमआयडीसी व्यवस्थापक व्हीएस ठाकूर, उपअभियंता राऊत यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी संघर्ष समितीचे युवक तसेच सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संघर्ष समितीच्या महिलांनी प्रकल्पाविरोधात घोषणाबाजी करून जैव वैद्यकीय प्रकल्प बोरिवली पाताळगंगातून हद्दपार न झाल्यास रक्तरंजित लढा देण्याचा ठाम निर्णय घेतला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघिरे पाटील यांनी स्थानिकांना अन्याय होत असेल तर आम्हीही रस्त्यावर उतरू असा इशारा दिला. यावेळी बोरिवली संघर्ष समितीतील युवकांसह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांसह मोठ्या संख्येने स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता.
सर्व नेते मंडळींनी या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. यायला कारणास्तव काही पाटील साहेब थोडंसं यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि जो प्रश्न आज आपण या ठिकाणी ताईंनी आणि आपण संघर्ष समितीने घेतलेला आहे, या विषयाच्या पाठीमागे मी भक्कमपणाने उभं राहील. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या माध्यमातून या मोर्चाला पाठिंबा व्यक्त करतो. जोपर्यंत हा विषय थांबत नाही तोपर्यंत मी आपल्याबरोबर राहील एवढी खात्री या निमित्तानं देतो. धन्यवाद.
आजच्या या अद्भुत अद्भुत शब्द चांगला आहे, सगळ्यांच्या लक्षात येईल, अद्भुत अशा आंदोलनाला माझ्याबरोबर उपस्थित असलेले आणि तीन तीन पिढ्या आंदोलन केलेले, एक दोन नाही, तिसरी पिढी आता या आंदोलनाला पुढे उभी आहे. विधान परिषदेतील माझे ज्येष्ठ सहकारी आमदार आदरणीय जयंतभाई पाटील, आत्ताच ज्यांचं मार्गदर्शन ऐकलं, सरस्वती आहे आणि तुमचे व्हॉट्सअपवर मेसेज पण पाहतो मी. माझे मित्र, माझे आमदार लवकरच या, आवश्यक आहे. जे गेले त्यांचं काय खरं नाही, बोलणार नाही, काय काळजी करू नका. परमेश्वर सोडून कुणाच्या बापाला कधी नाही घाबरलेला हा भाई जगताप. आता योगायोग असा आहे, नावामध्ये भाई पण आहे, जग पण आहे आणि ताप पण आहे. काय घ्यायचं ते ठरवा, आमची तयारी. एक भाई नाही तर दोन दोन भाई इकडे आहे. त्यामुळे आघाडीला पण भाई आणि पिछाडीला पण भाई, मध्ये इतका तुम्हाला बमकवून परत नाव घेणार नाही तुम्ही या भागामध्ये. एवढी भूमिका या ठिकाणी मांडण्यासाठी माझे मित्र आणखीन माझे आमदार आदरणीय मनोहरजी भोईर या ठिकाणी उपस्थित, आमची लेक, खरं तर तिच्या वडिलांनी ह्या दोन पिढ्या माझ्याबरोबर काम केलं आणि अनेक वेळेला गेली म्हणजे गेली 15-20 वर्ष तरी कष्टकऱ्याचा संघर्ष कसलीही तमा न बाळगता करणारी आमची मुलगी श्रुती म्हात्रे या ठिकाणी या समन्वय समितीचे सन्माननीय संदीप पाटील, विलास पाटील, वैभव मुंडे, सचिन पाटील, संदेश कोठावळे, ह्या MIDCच्या तुमच्या ज्या काही यंत्रणा आहेत आणि ज्या काही संघर्षाच्या किंवा इथल्या या उद्योगाच्या बाबतीमधल्या अडीअडचणीसाठी त्याचे चेअरमन सन्माननीय सुनील कदम, जे एका कंपनीचे मॅनेजर आहेत आणि ते सुद्धा आपल्या संघर्षामध्ये आहेत, कारण माझ्याकडे जेव्हा संघर्ष समिती आली तेव्हा तेही बरोबर होते, उल्लेख करणं आवश्यक आहे.
या ठिकाणी थर्मॅक्समध्ये या ठिकाणी सर्व माझ्याबरोबर उपस्थित असलेले सगळे माझ्या बंधू आणि भगिनींना सगळ्यांची नावं घेणं आवश्यक आहे, परंतु ऊन इतकं तापलंय. अर्थात आम्हाला त्या उन्हाची तमा नाही अजिबात. आम्हाला काळजी आहे येणाऱ्या पिढ्या ज्या आहेत त्या उन्हात राहता कामा नये, त्यांचा जीव उन्हात जाता कामा नये, म्हणून हा संघर्ष आम्ही या ठिकाणी उभारलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकारामध्ये मला मुद्दाम सांगावंसं वाटेल, इथे मनोहरराव बोलले, विषय तोच आहे, आयुध वेगळी वेगळी. आपण हातपाय तोडायच्या भाषा नका करू आता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला त्यांचं सगळं तोडायला एक मत दिलेलं आहे, ते वापरा, सगळं तुटलं जाईल, हातच पाय काय साथ. आणि हो, हे सांगायला अजिबात विसरणार नाही, ज्या भाषेमध्ये तुम्ही सवाल कराल त्या भाषेमध्ये व्याजासहित उत्तर देण्याची ताकद रायगडकरांच्यात आहे, आमच्या ह्या नागरिकांमध्ये, हेही मला सांगावंसं वाटेल. लोकशाही मानणारे आम्ही आहोत. कुणीतरी इथे म्हणाल लोकांनी निवडून दिलेलं सरकार कसं काय, कोणी समजावून तरी सांगा आम्हाला. अहो, ज्यांनी निवडून दिलं, जे सरकार होतं ते ईडी वेडी बीडी सगळे पाठवून खोके सरकार येऊन बसलेलं आहे, त्याला ठोके दिल्याशिवाय ते जाणार नाही, हे तुम्हाला आणि आम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून साधा प्रश्न, मला ही तरुण मुलं येऊन भेटले आणि त्यांनी मला त्यांच्या व्यथा सांगितल्या. मी त्यांना जे सांगितलं ते तुम्हाला सांगतोय. तुम्ही ही गोष्ट मनामध्ये आज इथून घेऊन जा, SMS प्रकल्प रद्द होईलच, या बाबतीमध्ये मनामध्ये शंका बाळगू नका. आणि याच्यामध्ये मी भाईगिरी नाही करत आहे. भाईगिरीची वेळ आली की भाई सगळे पुढे असेल, दोन्ही भाई पुढे असेल, काळजी करू नका. पण आम्ही भाईगिरी करतो लोकशाहीच्या चौकटीमधली. कुणासाठी MIDC, कुणासाठी प्रकल्प, कुणासाठी कायदे? जनतेसाठी कायदे, जनतेसाठी प्रकल्प. जनतेच्या जीवाशी जर जे प्रकल्प होत असतील तर ते आम्ही अजिबात खपवू देणार नाही, खपून घेणार नाही.
बरं, गोवंडीची जनता ही जनता आणि इथे बोरिवलीची आणि आजूबाजूच्या जवळजवळ 15 ज्या आमच्या ह्या आहेत ग्रामपंचायती आहेत, ती माणसं नाहीत. अरे वेड्यानो, वाईट शब्द आला होता, मी तोंडात पण नाही घेत दादा. <laughs> भाई, हे आमचं असं अस्त्र आहे ना, काय कोणाची पर्वा नाही, दाड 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 सुरू. आणि प्रत्येक भावना अशी, माझा शेतकरी असेल, माझा इथला नागरिक असेल, माझा इथला कष्टकरी असेल, त्याच्या बाबतीमध्ये कुठलाही सरकार असू द्या, आम्ही दोघे आमच्या सरकारच्या विरोधात अनेक वेळेला बोंबला बोंबली केली, कसली पर्वा नका.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.